आज किचनमध्ये काम करता करता माझ्या मनामध्ये काही गोष्टी घोळत होत्या. मला वाटलं की त्या तुमच्यासोबत शेअर करा. बायकांची लाईफ कितीतरी गोष्टींनी भरलेली असते. लग्नानंतर झालेला बदल, मातृत्व, स्वतःचं शिक्षण, त्यानंतर मुलांचं शिक्षण, घरातल्या जिम्मेदाऱ्या, कितीतरी गोष्टींचं टेन्शन, शेजाऱ्या पाजाऱ्यांचं, त्यानंतर आजकाल तर फॅशनशी रिलेटेड टेन्शन, मी हे घालू ते घालू. मला असं वाटलं, म्हणजे सहज स्वयंपाक करता करता असं वाटलं की आम्ही स्त्रिया किती गोष्टींचं टेन्शन घेतो. काही गोष्टी आयुष्यात मॅटरही करत नाहीत, म्हणजे आयुष्यात त्यांचं बिलकुलच काही स्थान नसतं, तरीसुद्धा आम्ही स्त्रिया त्या गोष्टीला इतकं महत्त्व देऊन बसतो की कायच सांगू. आजकाल मी प्रत्येक ठिकाणी ऐकत आहे किंवा ज्या मैत्रिणी आहेत नेहमी सांगतायत, अरे मी डिप्रेशनमध्ये आहे, अरे मला हे त्रास आहे. कोणाला सासूचा त्रास, कोणाला सासऱ्याचा, कोणाला शिक्षणाचा, कोणाला जॉबचा, कोणाला मुलाबाळांचा, कोणाला नवऱ्याचा, हजारो त्रास असतात आणि प्रत्येकाच्याच आयुष्यात असतात. पण काही जण तर आजकाल असं झालेले आहे की नाही, सगळा त्रास मलाच आहे. पण तसं नाही. प्रत्येक स्त्री असो पुरुष असो, जो कोणी जन्माला येतो प्रत्येकाच्या आयुष्यात त्याच्या त्याच्या आयुष्याशी रिलेटेड खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. काही जण सांगतात, काही जण सांगत नाहीत. आता माझंच बघा, इथे लसण काढत काढत मी इतकी त्याच्यामध्ये गुंग होऊन गेले, काहीतरी विचार करत होते. 15 मिनटं माझा कॅमेरा चालू होता आणि माझ्या लक्षातच आलं नाही की कॅमेरा चालू आहे. म्हणजे विचार करा मी कायच विचार करत असेल. व्लॉगमध्ये अगदी हसत खेळत काहीतरी नवीन इंटरेस्टिंग गोष्टी सांगत असते. आज कामवाली आली नाही, हे नाही ते नाही, पण बॅकग्राऊंडमध्ये विचार करा माझ्या डोक्यामध्ये हजारो गोष्टी चालत असतात.
मग काय याने आयुष्य थांबतं का किंवा नेहमीच आपल्या प्रॉब्लेम्सला highlight करून सोल्युशन मिळतं का? तर नाही. मी बऱ्याचदा असं पाहिलेलं आहे की काही लोकांना खरंच आदत लागलेली असते की नेहमी आपल्या प्रॉब्लेम्सला highlight करा, कुठेही जा, कुठेही चर्चा करा, कितीही चांगला माहोल राहो, आपल्या प्रॉब्लेम्सला नेहमी ते highlight करतात. अरे माझ्या आयुष्यात असं आहे, अरे माझ्या आयुष्यात तसं आहे. पण तसं नसतं. प्रॉब्लेम्सला highlight करून प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसतात. मला तर कधी कधी असं वाटतंय ना की अशी जी आसपास लोकं आहेत ना, या लोकांपासून खूप दूर जावं, कारण नेहमी प्रॉब्लेम सांगत असतात, नेहमी रडणं पडणं मला तर अजिबात आवडत नाही त्या गोष्टी आणि मला भरपूर कंटाळा आलेला आहे. त्यामुळे म्हटलं चला आज ब्लॉगमध्ये सांगूनच टाकूया की याचं सोल्युशन काय आहे. याचं सोल्युशन काही नाही आहे. जे काही प्रॉब्लेम्स आपल्या आयुष्यात आहेत ते आपण निवडलेले असतात, ह्याची जाणीव आपल्याला असायला पाहिजे. एखादा व्यक्ती आपल्याला त्रास देतो, मित्र असो, नवरा असो, फॅमिली मेंबर्स असो, ते आपण निवडलेले असतात, ते काय असंच आपल्या आयुष्यात आलेले नसतात. हां, जर अननोन पर्सन असतील, जे बिनबुलाए मेहमान असतील, ते त्रास देत असतील तर वेगळी गोष्ट, पण शक्यतो मला नाही वाटत की आपल्याला परक्या लोकांचा जास्त त्रास होतो, आपल्याला आपल्याच लोकांचा त्रास होतो. आता बऱ्याच ठिकाणी असं असतं की माझ्या मैत्रिणीने मला हे बोललं किंवा माझ्या मैत्रिणीने ते बोललं, माझं भांडण झालं. आता मला सांगा, मैत्रिणी आपणच निवडतो ना, मित्र असो मैत्रीण असो. त्यानंतर बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम असतात की नवरा माझा असा, नवरा माझा तसा. सुरुवातीला नवरा तुम्ही बघूनच निवडलेला असतो, लव्ह मॅरेज असो किंवा अरेंज मॅरेज असो, आपणच निवडलेल्या गोष्टी असतात. योग्य वेळ असताना आपण जेव्हा डिसिजन घेतो योग्य वेळ म्हणता येणार नाही, जी कुठली वेळ आहे तेव्हा आपण डिसिजन स्वतः घेतो, तेव्हा त्या गोष्टी आवडतात, पण कालांतराने तीच सेम गोष्ट आपल्याला आवडत नाही. आता त्याच्यामध्ये आपण समोरच्याला दोष द्यायचा का? तर नाही. प्रत्येक गोष्टीचं जे ब्लेम आहे ते आपण आपल्यावर घ्यायला पाहिजे आणि ज्या चुका झालेल्या आहेत एकतर त्या निभवा आणि जर निभवत नसेल तर सोडून. अशी कुठली एक गोष्ट असेल ज्याचं सोल्युशन नाही, पण नेहमी रडत बसणं, नेहमी कंप्लेंट करत बसणं हे काय त्याचं सोल्युशन नाही. याच्याने तुमचा आणि समोरच्याचा सुद्धा टाईम आणि मूड सगळंच वेस्ट जातं. मला वाटतं माझ्या ब्लॉगमधून काही जणांना खरंच चांगल्या गोष्टीही मिळाव्यात. मी नेहमी जास्त काही ज्ञान वाटत नाही, पण आज सहज मला वाटलं, कारण कॅमेरा चालू होता 15-20 मिनिटांनी, मी म्हटलं मी किती विचार करते पण मी कधी ह्या गोष्टी शेअर करत नाही. पण जेव्हा केव्हा मी समोरच्यांना भेटते, बरेचसे माझे फ्रेंड्स आहे, फॅमिली मेंबर्स आहे, सतत कंप्लेंट्स. त्यामुळे मी आज विचार केला की नाही, आपल्याला आपल्या व्लॉग्स थ्रू नुसतं एंटरटेनमेंट नाही तर जीवनाविषयी काही गोष्टी सांगणं जरुरी आहे. कारण कसं असतं, प्रत्येकाला अनुभव असतो. आता माझं लग्न होऊन भरपूर वर्ष झालेली आहेत, त्यानंतर मला मुलगी आहे, माझं एज्युकेशन झालं आहे किंवा बऱ्याचशा गोष्टी मी फेस केलेल्या आहेत ज्या आजकालची पिढी फेस केली नसते, किंवा काही जण माझ्यापेक्षा लहान असतात जे माझ्याकडे कंप्लेंट घेऊन येतात, किंवा माझ्यापेक्षा मोठीही काही जण आहेत जे माझ्यापेक्षा जास्त कंप्लेंट घेऊन येतात. फरक फक्त इतकाच असतो की आपण आपल्या आयुष्याला बघण्याचा जो आपला दृष्टिकोन आहे तो कसा आहे. माझा माझ्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. असं नाही की माझ्या आयुष्यात प्रॉब्लेम्स नाही आहेत किंवा मी अशीच हसत खेळत असते. माझ्या आयुष्यात तर मला असं वाटतं की कितीतरी प्रॉब्लेम्स आहेत ज्या मी कधी कोणाशी शेअर करत नाही. मला जास्त शेअर करणं अजिबात आवडत नाही, स्पेशली वाईट गोष्टी ज्या माझ्यासोबत घडतात किंवा माझा त्रास. मी सांगते, आज मी सांगते, इतके दिवस तर कधी सांगितलं नाही. जितकं माझं बॉडी पेन असतं, जो काही माझा आजार आहे, बऱ्याच जणांना माहिती आहे मला कुठला आजार झालेला आहे, या अगोदरसुद्धा मी बऱ्याच वेळा सांगलेला आहे. त्या आजारामधून असे व्हिडिओज बनवणं, घरची कामं करणं, सध्या बाई नाही तुम्हालाही माहिती आहे, अशा हजारो गोष्टी आहेत, इतक्या फ्युचरच्या गोष्टी आहेत ज्या मला त्रास देतात, इतकी माणसं आहेत जे मला त्रास देतात, इतकी लोकं आहेत जी बॅकबेचिंग करतात, तरीसुद्धा मी कधीच या गोष्टीशी रिलेटेड चॅट कुणाशी करत नाही. कारण मला माहिती आहे हे माझं आयुष्य आहे आणि हे मला ठीक करायचं आहे. लोकांविषयी चर्चा करून काही फायदा नाही. होप तुम्हाला माझं म्हणणं कळलं असेल. आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन नक्कीच बदला. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.